Krushna Patil YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण विद्यार्थी मित्रांच्या मागणीनुसार विविध क्वेश्चनचे आन्सर आपण देणार आहोत. महानगरपालिका असो किंवा तलाठी असो किंवा जिल्हा परिषद असो, आरोग्य विभाग असो, नगर परिषद असो, इतर कोणतीही परीक्षा जी आहे त्या परीक्षाविषयी आपण क्वेश्चन विचारू शकता, जेणेकरून मला आन्सर देता येईल. फक्त क्वेश्चन डिटेलमध्ये विचारा, जेणेकरून मला तुम्हाला आन्सर करायला सोपं होईल. एक सेकंद, मी सेटिंग करतो मोबाईलची. आपले क्वेश्चन विचारू शकता. सर्वप्रथम सर्वांचं स्वागत. आणि विद्यार्थी मित्र, जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोज आपण 10 वाजता लाईव्ह येतोय त्याचे अपडेट मिळून जातील. नाशिक महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका, एक सेकंद, क्वेश्चन. नाशिक महानगरपालिका विषयी तुमचे क्वेश्चन. हो, संभाजीनगर जिल्हा काय DHS कधी येणार? DHS मार्चमध्ये येईल sir. Thane mental hospital waiting list, Thane mental जी वेटिंग लिस्ट आहे संबंधित विभागाचे जे हेड ऑफिस आहे म्हणजे DD office असतं, त्या ऑफिसला जाऊन तुम्ही तक्रार अर्ज द्या, तुमची जी काही कंप्लेंट असेल आणि त्याची रिसिव्ड घ्या, जेणेकरून तुम्हाला हे होईल. ZP भरती कन्फर्म येणार आहे प्राची मॅडम, काळजी करू नका, कन्फर्म येईल भरती, काळजी करू नका. संभाजीनगर महानगरपालिका काय क्वेश्चन खूप फास्ट जात आहे आपले. जिल्हा परिषद, जिल्हा परिषद, हो जिल्हा परिषद मार्चमध्ये येणार आहे सर. 10,123 पदे रिक्त आहेत सध्या, तर त्याविषयी लवकरच जिल्हा परिषदची पण भरती येणार आहे. 19,000ची आत्ताच भरती कंप्लीट होण्याच्या मार्गावर आहे. पशुसंवर्धन विभागाची पण 3,000 प्लस जागांची जाहिरात येणार आहे. प्रत्येक जिल्हा, तालुका आणि सर्कल लेवलला त्याचं हे होणार आहे, ऑफिस होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना एवढंच सांगायचं आहे की त्याच्या पण पशुधन पर्यवेक्षक असो, लेखापाल असो, शिपाई असो आणि आणखी क्लेरिकल पोस्ट त्यामध्ये बऱ्यापैकी येणार आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि समाज कल्याण विभागाची तारीख आलेली नाही सर आणखी, जी काही एक्झाम डेट आहे.
आरोग्य काय नाशिक महानगरपालिका, नाशिक महानगरपालिकाची सर 10 जानेवारी सॉरी 10 फेब्रुवारी नंतर त्याची जाहिरात येऊन जाईल. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून मला भरपूर मेसेज येतात, 300-400, सर्वांच्या मेसेजला रिप्लाय करणं शक्य नाही आहे. त्यामुळे आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण रोज 10 वाजता लाईव्ह येत असतो, 10 सव्वा 10ला. आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला अपडेट आवडतात का. इचलकरंजी महानगरपालिकेचा आकृतीबंध नगर विकास विभागाला सादर करण्यात आलेला आहे. त्यामुळे इचलकरंजी असो, कोल्हापूर असो, नागपूरची 245 जागेची आलेली आहे, ठाणे असो, मुंबई असो, इचलकरंजी असो, संभाजीनगर, लातूर, नांदेड, जालना, म्हणजे इतरही ज्या राज्यातील महानगरपालिका आहेत त्यांची भरती येणार आहे. FDAची पण विलास सर जाहिरात येईल. DMER कधी येणार आहे? काय DMER? हो, DMER कदाचित 10 दिवसात जाहिरात आलेली दिसेल तुम्हाला. DMERचं पूर्ण काम झालेलं आहे. पहिली वेटिंग लिस्ट पण 20 संवर्गाची त्यांनी बंद केली आहे. 10 ते 12 दिवसामध्ये DMERची तुम्हाला जाहिरात आलेली दिसेल. फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी जाहिराती येतील. आपण वित्त व लेखा कोषागार विभागाची जी जाहिरात सांगितली होती की प्रत्येक विभागाची वेगवेगळ्या तारखेला जाहिरात येईल, त्या जाहिराती आलेल्या आहेत. कोकणची आली आहे, नागपूरची आली, संभाजीनगरची आली, म्हणजे वेगवेगळ्या विभागाच्या जाहिरात पडताय. MPW question paper संबंधित तुम्हाला TCSचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचे बुक असतात त्यामध्येच भेटेल सर. आरोग्य विभाग येणार आणि DMER अलग. हो, आरोग्य आणि DMERच्या वेगवेगळ्या जाहिराती येतील, एकत्रित जाहिराती येत नसतात. आस्थापना दोन पण वेगळ्या आहेत. वैद्यकीय आणि वैद्यकीय शिक्षण विभागाची जी DMERची जाहिरात ती वेगळी येईल. एक सेकंड, क्वेश्चन खूप फास्ट जात आहे. काय सर, मी ज्या काही तक्रारी आहेत तुमच्या लेखी द्या संबंधित विभागाला आणि त्याची रिसिव्ड घ्या. अकोला GMC भरती अपडेट सांगा. अकोलाची प्राची मॅडमची जी भरतीची अपडेट आहे ती तारीख माझ्याकडे आणखी काही अपडेट आलेली नाही. ST भरतीचं सांगा. STचा अक्षय सर आणखी आलेलं नाही आहे माझ्याकडे अपडेट. ST महामंडळाची भरती आत्ताच मागली कंप्लीट झालेली आहे, आणखी नवीन भरतीविषयी काही अपडेट आलेलं नाही आहे. समाज कल्याणची नवीन जाहिरात येईल का? समाज कल्याणची अगोदर पहिल्या जाहिरातीचीच प्रोसेस कंप्लीट होईल, त्यानंतरच कळेल. आत्ताच आपल्याकडे त्याची तारीख किंवा काही नवीन भरतीविषयी अपडेट आलेलं नाही. जशी माझ्याकडे काही अपडेट येईल तशी मी तुम्हाला कळवील.
MPW vacancy, हां, MPWच्या वॅकन्सी मार्चमध्ये येतील सर. भूषण सर, 50% आरोग्यसेवक ZP भरती, हो, ZP भरती पण येईल. पशुसंवर्धन विभागाची नवीन आकृतीबंध 3000 प्लस जागेचे सचिन सर जे मंजूर झालेला आहे, त्याची भरती तुम्हाला फेब्रुवारी एंडिंग आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यात या दरम्यान आलेली दिसेल. कारण याच्या तारखेमध्ये 2-4 दिवस मागे पुढे का होत असतं, संबंधित विभागाचे मंत्री महोदय आणि ते. Thank you sir, तुम्ही रोज लाईव्ह येतात, खूप चांगलं वाटतं. धन्यवाद सर्वांचं. सर्वांनी लाईक करा जर व्हिडिओ अपडेट आवडत असतील. काय तुमचे पैसे कटत नाहीत त्यामध्ये. फक्त मला बरं वाटेल की अपडेट आवडत असतील तर जे लाईव्ह आहेत त्यांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला क्वेश्चन विचारायची गरज पडणार नाही. आपण यूट्यूबनी ॲटोमॅटिक तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. हां, MPWची 12वी सायन्स आणि एक सॅनिटरी इन्स्पेक्टर एक वर्षाच्या कोर्सची अपडेट आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला जी अपडेट सांगायची की महानगरपालिकाची जी भरती आहे, महानगरपालिकाच्या भरतीमध्ये तुम्हाला 30 ते 40 हजार प्लस जागा येतील. एकदा जाहिराती यायला लागली की एका 8 दिवसामध्ये जाहिराती येतील. आकृतीबंधाचं पण काम झालेलं आहे. कोणत्याही क्षणी महानगरपालिकाच्या जाहिराती आलेल्या दिसतील. त्यानंतर तलाठी भरती 2922 पदे रिक्त आहेत, त्याची पण भरती लवकरच होईल. कारण ह्या भरतीच्या राज्यातील सर्व विभागाच्या ज्या भरतीचा विषय आहे, पहिल्या 100 दिवसाच्या मुख्यमंत्री महोदयाच्या कार्यक्रमामध्ये आहे. आरोग्य सेवकची पण भरती येईल. आजच आपण याची जाहिरात बघितली, अकोला कृषी विद्यापीठाची जाहिरात बघितली, 250 प्लस जागा आहेत, 278 समथिंग जागा आहेत आणि त्या प्रकल्पग्रस्तामधल्या त्यांच्या जागा आहेत त्या. दारूबंदी, अंकुश सर, दारूबंदीची आणखी काय अपडेट आलेली नाही. जशी कळेल तशी उद्या मी तुम्हाला लाईव्हमध्ये सांगतो. रोज आपण 10 वाजता लाईव्ह येत असतो. हां, कोर्ट सुनावणी 50%ची तारीख पुढे गेली आहे गायकवाड सर. नगर परिषद कधी येईल? नगर परिषद फेब्रुवारीच्या एंडिंगला किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये 2264 पदाची जाहिरात येणं अपेक्षित आहे. जे नगर परिषदची तुम्ही इतर विभाग असेल, जसं तुमचं की त्यामध्ये वित्त विभाग असो, मालमत्ता कर असो, स्वच्छता असो, फायरमॅन असो किंवा अगड वर्गीय या पदाची जाहिरात येईल. जलसंपदा मार्चमध्ये येईल, 15 मार्च नंतर अशोक सर. DMER मध्ये लॅब टेक्निशियनच्या जागा निघणं, हो आहेत, लॅब टेक्निशियनच्या रिक्त जागा आहेत. आरोग्य विभाग फेब्रुवारीमध्ये नाही, मार्चमध्ये येईल आरोग्य विभागाची. सहसंचालक पुणे सूड पण घेतली पण 28 फेब्रुवारी वेटिंग लिस्ट होते संबंधित. आता त्यानंतर तुम्ही मग संबंधित मॅट वगैरे त्यावर जाऊ शकता तुम्ही. पण रिसिवड घेऊन टाका आणि जे काही तुमच्या भरतीविषयी तक्रार असतील त्या तुम्ही संबंधित विभागाला देऊ शकता. आरोग्य सेवकची भरती, आरोग्य सेवकाची अशी स्पेशल भरती निघत नसते, तर जिल्हा परिषदची जेव्हा भरती निघते त्यामध्येच एक आरोग्य सेवक म्हणून आता त्याला ग्रामपंचायत अधिकारी पण नामदेरा कारण झालंय त्याचं 16,000 पेमेंट असतं 3 वर्ष पहिले, त्याची भरती त्यामध्येच येत असते. हो, काउन्सिलरची जी भरती आहे ती आरोग्य विभागातच एक काउन्सिलर म्हणून समुपदेष्टा त्याला मराठीत म्हणतात, त्याची पण भरती येईल त्यामध्ये. मलेरिया लॅब टेक्निशियनची येईल, DMER मध्ये आहे, स्टाफ नर्स आहे. कृषी सेवकची मार्चमध्ये येईल सर, आकृतीबंध मंजूर आहे शुभम सर. लेखा कोशकार एक्झाम ही मार्चमध्ये येईल, 15 मार्च नंतर एक्झाम होईल सर ती. PWD भरतीचे उद्या अपडेट, आज म्हणजे उद्या अपडेट घेऊन सांगतो मी सर, सोमवारच्या लाईव्हमध्ये सांगतो. उद्या सुट्टी असल्यामुळे उद्या अपडेट भेटणार नाही. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून मला क्वेश्चन विचारण्याची गरज पडणार नाही. रोज आपण 10 वाजता लाईव्ह येतो, राज्यामध्ये कुणीही असा उपक्रम घेत नाहीये. विद्यार्थी मित्रांचे क्वेश्चन आणि रिस्पॉन्स बघता आपण रोज लाईव्ह येत आहोत. पशुसंवर्धन विभागाची मार्चमध्ये जाहिरात येईल सर, 3112 प्लस जागाची भरती असेल. जे विद्यार्थी मित्र जे काही पशुसंवर्धन असो, तलाठी असो, ग्राम आपलं जिल्हा परिषद असो, आरोग्य विभाग असो, मनपा असो किंवा इतर राज्यातील जे विभाग आहेत, 1.5 लाख पदाची भरती पहिल्या 100 दिवसामध्ये होते. तर त्यामध्ये 2 महिने कंप्लीट झालेत, म्हणजे 1 महिन्यामध्ये बऱ्यापैकी सर्व ॲड आता आलेले दिसतील तुम्हाला. हे आपण स्वतः स्वतः सांगत नाही, स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केलेली आहे. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. सर, मॅटमध्ये केस टाकली तर खर्च किती येतो? मॅटमध्ये संबंधित प्रकरणावर हे पण 20,000पर्यंत खर्च येतो, 10 ते 20,000. जास्त विद्यार्थी असतील तर तुम्हाला कमी खर्च येईल, जेणेकरून तुम्हाला कॉन्ट्री करता येईल. DMER मध्ये एक्सरे ऑफिसर आहे का? काय एक्सरे शक्यता कमी आहे, पण स्टाफ नर्स असो, एक्सरे आपले टेक्निशियन असो, लॅब टेक्निशियन या कन्फर्म आहे, पिऊन आहेत. नाशिक महानगरपालिकेच्या ॲड मार्च एप्रिल महिन्यात येईल असे व्हिडिओ. हो बरोबर आहे, मार्च एप्रिलमध्ये जरी ते सांगत असतील पण मार्चच्या सुरुवातीमध्येच येईल किंवा फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात. शुभम सर बोलताय, मोटू पतलू कोण बघताय? हो मागे टीव्हीवर बघताय मुलगी छोटी माझी. <laughs> क्वेश्चन विचारा सर.
यामध्ये सर्वात सांगायचं तुम्हाला एक तात्पर्य एवढंच आहे की भूमी अभिलेख असो, जिल्हा परिषद असो किंवा इतर विभाग असो, तुम्हाला कोणतीही जर जागाची अपडेट पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम पण चॅनल आहे आणि यूट्यूब चॅनल, यूट्यूबच्या आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे ती दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. तुम्ही लिंकला क्लिक करून तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता, जेणेकरून आपण तिथं पण भरपूर अपडेट टाकत असतो. एक्सरे टेक्निशियनच्या व्हॅकन्सी आहेत. हो, एक्सरे टेक्निशियनच्या बऱ्यापैकी व्हॅकन्सी त्यामध्ये आहेत. पुणे विभाग लेखा कोशागार एक्झाम कोणत्या मंथमध्ये होईल? त्याची मार्चच्या एंडिंगला होईल रमेश सर, मार्च महिन्याच्या एंडिंगला त्याची भरतीची पूर्ण प्रक्रिया होईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी काळजी करू नका. आणखी पण काही विभाग जे राहिलेले आहेत त्यांची जाहिरात पडेल. आपण लेखा व कोशागार विभागाची जाहिरात ज्यावेळेस मुंबई पुण्याची जाहिरात 1 नंबरला आलती त्यावेळेस संबंधित आपण यूट्यूब चॅनलवर सांगितलं होतं की प्रत्येक विभागाच्या आता जाहिराती येत राहतील. त्याप्रमाणे बऱ्यापैकी राज्यातील सर्व विभागाच्या जाहिराती आलेल्या आहेत. 1-2 दिवस मागे पुढे होईल, पण ज्या आपण अपडेट सांगितल्या त्या Krushna Patil यूट्यूब चॅनल म्हणजे ऑथेंटिकल माहिती आहे तीच आपण माहिती सांगतो, जेणेकरून विद्यार्थी मित्रांना अभ्यासाचं नियोजन करण्यास फायदा होईल. आरोग्य विभागाची फेब्रुवारी एंडिंगपर्यंत निंबाळकर सर शेवटपर्यंत याची पहिल्या भरतीची वेटिंग लिस्टची अपडेट हे व्हॅलिडिटी आहे. त्यानंतर आरोग्य भरतीला पुढील प्रक्रिया चालू होईल. 13,377 जागा रिक्त आहेत, पण भरताय किती शासन लवकरच आपल्याला त्यावर कळेल. रोज आपण लाईव्ह येतो, त्यामध्ये तुम्ही येत चाला, जेणेकरून रोज येणाऱ्या माझ्याकडे जे अपडेट आहेत ती सांगत चाला. ग्रामसेवक म्हणजे स्पेशल भरती निघणार नाही इंगळे सर, त्यामध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे की मार्चमध्ये भरती येईल जिल्हा परिषद. परभणी महानगरपालिका ही मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये येईल माया मॅडम. खूप मुलांना तुमच्या माहितीचा उपयोग होतो. ग्रेट वर्क सर. नक्कीच गोपाल सर धन्यवाद, कारण तुमच्या विद्यार्थी मित्रांच्या मागणीनुसारच आपण रोज 15-20 मिनिटं अर्धा तास लाईव्ह येतोय. जास्तीत जास्त ग्रुपला शेअर करा. भरपूर विद्यार्थी मित्रांना आपलं माहिती नाही आपण रोज 10 वाजता लाईव्ह यायचा उपक्रम, त्यामुळे जास्तीत जास्त तुमचे व्हॉट्सअप, टेलिग्राम चॅनल आहे, सर्व ग्रुपला शेअर करा हा व्हिडिओ. बऱ्यापैकी आज आपण क्वेश्चन घेतले, थांबायचं असेल तर आपण थांबूया. क्वेश्चन असतील तर तुमचे विचारा. बऱ्यापैकी आपण घेतलेत आज क्वेश्चन, कमेंट करून विचारले तरी चालतील नंतर, कारण प्रत्येक कमेंटला आपण आन्सर देतो, सर्व विद्यार्थी मित्रांना माहिती आहे. तलाठी सर मार्चमध्ये येईल. शुभम सर, क्लास 4च्या जागा कोणकोणत्या विभागात राहतील? सर्वच विभागात क्लास 4च्या जागा असणार आहेत. पोलीस भरती पण मोठी आहे, जम्बो असणार आहे. नगर परिषद भरती केव्हा येईल? मार्चमध्ये येईल सर. 2264 प्लस स्वप्नील सर जागा असतील.
जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. रोज मला सर्वांना मेसेज करणं शक्य नाही, यूट्यूब ॲटोमॅटिक नोटिफिकेशन देईल. लेखा अकाउंटचं पेपर किती निघेल? काय लेखा अकाउंटंट पेपर कधी असं म्हणायचं आहे तुम्हाला? मार्च एंडिंगला होईल सर. काय DMER भरती, DMER भरती 8 ते 10 दिवसात तुम्हाला जाहिरात आलेली दिसेल. काम पूर्ण झालेलं आहे, कोणत्याही क्षणी जाहिरात येईल. महानगरपालिकाची पण राज्यातील कोणती तरी महानगरपालिका या 8 दिवसात जाहिरात आलेली दिसेल तुम्हाला. 40,000 प्लस जागा येतील. त्याचं कारण म्हणजे एकट्या नागपूर महानगरपालिकाच्या 9,016 पदाचा एक आकृतीबंध आहे. कारण पहिले 28 आणि 9,016 पदाच्या आणखी त्यांनी आकृतीबंध असा 15,000 15,500 टोटल जागा त्यांचा नवीन आकृतीबंध आहे. तलाठी भरती शुभम सर मार्चमध्ये येईल. हो. लेखा कोशागार अकाउंट काय आरोग्य विभाग भरती, हो आरोग्य विभाग येईल. सध्या तुम्ही अभ्यासाची तयारी ठेवा. स्वतः मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे, कोणत्याही अफवावर मेसेजवर विश्वास ठेवू नका. मी स्वतःच्या मनाची एकही गोष्ट एकही शब्द बोलत नाही. ज्या ऑथेंटिक माहिती आपल्याकडे आहे तेवढेच माहिती आपण देण्याचा प्रयत्न करतोय, किंवा तुम्हाला चुकीची माहिती देऊन माझा काहीही फायदा नाही. फायदा असेल तरीही मी अशी कोणतीही चुकीची माहिती देणार नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थी मित्रांचं 1-2 मार्कनी सिलेक्शन राहिले किंवा अभ्यास चालू आहे त्या विद्यार्थी मित्रांनी अभ्यास चालू ठेवावा, जेणेकरून तुम्हाला आलेल्या भरतीमध्ये उद्या कंबाईनचं पेपर, हो कंबाईन MPSCच्या विद्यार्थी मित्रांना, सर्व विद्यार्थी मित्रांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांचा स्कोअर चांगला येऊन प्री क्लिअर हो अशा यासाठी पण तुम्हाला शुभेच्छा. त्या उद्या पण आपण ते पेपर बघून लवकर त्याचा पण एक कट ऑफ विषय एक अंदाजित व्हिडिओ घेणार आहोत आपण कंबाईनचा पण. तुमचे काही क्वेश्चन असतील किंवा कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल स्पेशल जास्त, तर मला कमेंट करून टेलिग्राम चॅनलला किंवा व्हॉट्सअप ला तुम्ही कळवू शकता, जेणेकरून आपल्याला त्याबद्दल सविस्तर बोलता येईल. पशुसंवर्धन विभागाची भरती मार्चमध्ये येईल सर. 3000 प्लस जागा असतील, पशुधन पर्यवेक्षक असतील, क्लर्क असतील, शिपाई असतील, काही ऑफिसरच्या पोस्ट आहेत. आदिवासी विकास विभाग भरती एक्झाम आणखी डेट आलेली नाही. आदिवासी विकास विभागाची काही पदांची आलेली आहे, लघुटंक लेखक वगैरे अशा पदाची फक्त डेट आलेली आहे. नाशिक मनपाची एक 10-12 दिवसात जाहिरात येईल सर, कारण पूर्ण काम झालेलं आहे. नगर विकास विभागाने जशी मान्यता देईल तशी जाहिरात प्रसिद्ध येईल ती. त्यामुळे विद्यार्थी मित्र जे सध्या काही तयारी करतात त्यांनी अभ्यास चालू ठेवावा.
DMER पण भरती तुम्हाला ह्या 10-12 दिवसाच्या आत येईल, कोणत्याही क्षणी येऊ शकते, त्याच्या अगोदर पण येईल, कारण आता भरतीचे पूर्ण सोपस्कार पूर्ण झालेले आहेत. MPSC group C 2023 विषयी उद्या सर, गोपाल सर उद्या सांगतो मी त्याविषयी. भूमी अभिलेख विकी सर उद्या भूमी अभिलेखची एक्झॅक्ट तारीख पण घ्यायला आपण फोन केलेला आहे, लवकरच आपल्याला माहिती भेटली की मी तुम्हाला कळवून देईल. DMER मध्ये किती व्हॅकन्सी येईल? DMER मध्ये 934 प्लस जागांची व्हॅकन्सी येतील, 1000 प्लस जागा असतील राज्यामध्ये DMERच्या. भरपूर मोठी भरती असणार आहे ती पण. जे विद्यार्थी मित्र DMERची तयारी करताय त्यांनी अभ्यास चालू ठेवा, जेणेकरून तुम्हाला DMER मध्ये नांदेड महानगरपालिका असो किंवा मग तुमच्या इतर महानगरपालिका असो, या 10 दिवसात जाहिराती यायला सुरू होतील आणि एका 10 ते 15 दिवसात त्यानंतर राज्यातील सर्व महानगरपालिका जाहिराती यायला चालू होतील. आपण यापूर्वी पण सांगितलं होतं की जिल्हा कोषागार विभागाच्या बऱ्यापैकी जागा येतील, तर प्रत्येक विभागाच्या जागा आलेल्या आहेत. आरोग्य विभागाची भरतीची डेटची भोयर सर आणखी फिक्स नाही आहे. 13,377 जागा रिक्त आहेत. भरती कितीची येईल ते लवकरच आपल्याला कळेल. आज आपण बऱ्यापैकी विद्यार्थी मित्रांचे क्वेश्चन घेतलेले आहेत. तुमचे जे काही क्वेश्चन असतील ते मला कमेंट करून विचारा, प्रत्येक क्वेश्चनचं आपण उत्तर देत असतो. आणि हो, मार्च नाही फेब्रुवारीमध्ये येईल नाशिक, जरी मार्चमध्ये दुसरीकडे तुम्हाला माहिती भेटत असली तर अभ्यास चालू ठेवा, नक्की भरती येईल. आणि जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी डेट आणखी वेटिंग लिस्टची 19 फेब्रुवारीपर्यंत कीर्तने सर डेट आहे, लवकरच आपल्याला त्याविषयी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगतो. आज आपण विद्यार्थी मित्रांचे बऱ्यापैकी क्वेश्चन घेतलेत, धन्यवाद. ग्रेट सर जी बोलताय गोपाल सर, अभिनंदन. कोर्स करण्याचे ऍडमिशन चालू आहे का? नाही, आत्ता चालू नसतील, जूनच्या आसपास चालू होते, तरी मी माहिती घेऊन उद्या कळवतो. पशुसंवर्धन पुढील महिन्यात होईल. आज बऱ्यापैकी आपण क्वेश्चन घेतलेत विद्यार्थी मित्रांनो. तुमचे काही क्वेश्चन जर असतील तर कमेंट करून विचारा. आता आपण निरोप घेतोय, बऱ्यापैकी आपण 20-25 मिनिटं लाईव्ह झालेलं आहे. जे काही असतील तुमचे.